एक साधारण तीन चार वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाली होती. तेव्हापासून एक नारेबाजी चालते मार्केटमध्ये, शिवसेना संपली, शिवसेना संपली, शिवसेना संपली. ठीक आहे, पक्ष फुटला, सगळे आमदार निघून गेले, म्हणायला लागले, दावा करायला लागले आम्हीच खरी शिवसेना, पक्षचिन्ह चोरलं, काही हरकत नाही. पण या सगळ्यांनी शिवसेना संपणार नाही, कारण शिवसेना हा विचार आहे आणि जो बाळासाहेब ठाकरेंनी रुजवला आहे, त्याच बाळासाहेबांनी ज्यांनी ह्या महाराष्ट्राला लढायचं शिकवलं, स्वतःला दुसऱ्यांसमोर उभं करून त्यांच्या विचारांना मांडायचं कसं हे शिकवलं, तुम्हाला सामर्थ्य दिलं. त्याच शिवसेनेचा हात धरून एक राष्ट्रीय पक्ष महाराष्ट्रात मोठा झाला. आणि काही वर्षानंतर जेव्हा राजकारण बदलायला लागलं संपूर्ण हिंदुस्थानचं, त्यावेळेला या स्थानिक पक्षाला, शिवसेनेला संपवण्याचा प्रयत्न सुरू व्हायला लागला आणि तो ओळखून शिवसेना त्यातनं बाहेर पडली, वेगळी झाली. पण हा वेगळा होण्याचा निर्णय रुचला नाही, पचला नाही, पटला नाही. स्वतः शिवसेना पक्षातील काही आमदारांना पटला नाही, ते वेगळे झाले आणि त्यांच्या मित्रपक्षाकडे गेले. आणि आज तोच मित्रपक्ष यांच्या पक्षाला गिळंकृत करणार आहे. येणारा काळ सांगेल की ह्यांच्याकडे हे पक्षचिन्ह राहतंय, नाही राहत आहे, ह्यांचा पक्ष राहतोय की दुसऱ्या कुठल्या पक्षात विलीन होतोय, कारण त्याची नांदी आता सुरू झाली आहे. आता जे फुटून गेलेले आहेत आणि म्हणतात आमची खरी शिवसेना, ते ह्यांच्या बोलवत्या धनी आणि गुरुच्या दरवाजाच्या बाहेर जाऊन बसतायत आणि म्हणतायत महाराष्ट्रात आमच्याबरोबर बरोबर होत नाही आहे, तुम्ही आमचा मित्रपक्ष आहात, आमचीच माणसं फोडताय, आमच्यावरती अन्याय चालू आहे आणि हे काही चांगलं नाही आहे युती धर्मासाठी, असल्या नाराज्या व्यक्त करतायत. तर येणारा काळ सांगेल तुम्हाला की खरंच शिवसेना जी फुटून वेगळी झाली होती ती खरी आहे की बाळासाहेबांनी रुजवलेला जो विचार तोच आज शिवसेना जी ठाकरेंची आहे ती पुढे घेऊन जाते, ते खरं आहे.